गौतमी पाटीलला उचलायचं की नाही? मंत्री चंद्रकांत पाटील यांचा डीसीपींना फोन. शहरातील रिक्षा अपघात प्रकरणात लावणी नृत्यांगना गौतमी पाटील अडचणीत सापडलेली आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या विषयात डीसीपी संभाजी कदम यांना फोन लावत गौतमी पाटीलला उचलायचे की नाही अशी विचारणा केली. वडगाव बुद्रुक परिसरात भरधाव वेगाने आलेल्या कारने रिक्षाला धडक दिली. या अपघातातील वाहन गौतमी पाटील हिच्या नावावर आहे. त्यात रिक्षाचालक समाजी मरगळे जखमी झाले आहेत. पोलिसांनी अपघात प्रकरणी गौतमी पाटील हिला नोटीस बजावली. त्यात अपघातातील दोषींवर कडक कारवाई करण्याचे निर्देश चंद्रकांत पाटील यांनी पोलिसांना केले आहेत. धडक देणाऱ्या वाहन चालकाला पोलिसांनी अटक केली. मंगळवारी पहाटे पाच वाजता पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरात हा अपघात घडला. या अपघातातील जखमी रिक्षाचालक याला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणात पोलिसांकडून योग्य तपास होत नाही असा आरोप जखमी रिक्षाचालकाच्या नातेवाईकांनी केलेला आहे. या नातेवाईकांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली. या भेटीत चंद्रकांत पाटील यांनी थेट डीसीपींना फोन करून प्रकरणाची माहिती घेतलेली आहे. या वाहनात गौतमी पाटील होती की नव्हती, संबंधित चालकाला अटक करा, वाहन जप्त करा असं चंद्रकांत पाटील यांनी पोलिसांना सांगितलेलं आहे. त्याशिवाय रिक्षाचालकाच्या उपचाराचा खर्च गौतमीला करायला लावा असंही पाटील यांनी म्हटलेलं आहे.
डी सी पी साहेब त्यांच्याकडे येते.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, चला चला तुम्ही म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होतं का भूत ड्राईव्ह करत होतं? तो जो कोण ड्राईव्ह करत होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बरं, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही गौतमी पाटील असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या.
मरगळे. आपण.
Bureau report, S B N Marathi, Pune.